नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलर यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य दिनाचे भाषण पाहणार आहोत. स्वातंत्र्य दिन. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजनवर्ग, कार्यक्रमास उपस्थित मान्यवर व येथे जमलेले माझे वर्गमित्र व मैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. आपल्या सर्वांसाठी स्वातंत्र्य दिन खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरू शकणार नाही. आपल्या भारत देशावर 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केले. या 150 वर्षाच्या काळात भारतीयांचे खूप शोषण केले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि अखेर इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 होय. हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षराने कोरला गेला आहे. हा दिवस आपणा सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. 14 ऑगस्ट 1947 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीयांना संदेश देण्याहेतू भाषण केले. ते म्हणाले, सर्व जग झोपत आहे. आज मध्यरात्रीनंतर भारताच्या स्वातंत्र्याची पहाट होणार आहे. सर्वांना स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या भारत देशात अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. विविधतेत एकता हे भारताचे अनोखे वैशिष्ट्य आहे. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, सुंदर है जग में सबसे नाम भी न्यारा है, सुंदर है जग में सबसे नाम भी न्यारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है, निश्चल पवन प्रेम पुराना, निश्चल पवन प्रेम पुराना, वो भारत देश हमारा है, वो भारत देश हमारा है. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान, शेती, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे.
15 ऑगस्ट या आपल्या राष्ट्रीय सणादिवशी प्रत्येकजण आनंदी असतो. पंतप्रधानांच्या हस्ते लाल किल्ल्यावरून तिरंगा फडकविण्यात येतो. सर्वत्र देशभक्तीपर गीते गायली जातात, देशभक्तीपर भाषणे केली जातात. आज आपल्या देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे, पण त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, दहशतवाद, जातीयता, व्यसनाधीनता, अत्याचार या सर्व समस्या आवासून आपल्यासमोर उभ्या आहेत. अनेक अडचणींवर मात करत आपण स्वातंत्र्य मिळवले आहे. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर आपण या समस्यांना सामोरे जाऊन या समस्या मुळातूनच नष्ट केल्या पाहिजेत. मगच आपला भारत देश सुजलाम सुफलाम बनेल. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जाता जाता मी एवढेच म्हणेन, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा. भारतभूमीच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.